आज या ठिकाणी आज दिनांक 2 मार्च 2025 रोजी आदरणीय आमचे मार्गदर्शक आदरणीय संजयजी दुधे, ग्रामसेवक दारव्हा, यांची सुरुवातीपासूनच्या काळापासून नंददीप फाउंडेशनला सातत्याने मदत आहे. अनेक दानशूरांना या ठिकाणी घेऊन येण्याचं काम आदरणीय संजयजी दुधे सर करत असतात आणि आज योगायोगाने या ठिकाणी आदरणीय उदयभाऊ राठोड व राजेशजी मांडळे नाशिक यांनीसुद्धा आज या ठिकाणी आपल्या बेघर बांधवांना, बेघर प्रभूजींना आज भोजन सेवा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्याबद्दल मांडळे सरांचे व राठोड सरांचे, यासोबतच आदरणीय दुधे सरांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे. आदरणीय संजयजी दुधे सर, आदरणीय नाशिक येथून आलेले माणिक सर, यासोबतच उदयजी राठोड सरसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि या बेघर प्रभूजींना, निराधार असलेल्या निराधार निराश्रित बेघर बांधवांना आज या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल अशा दानशूर व्यक्तिमत्वाचे मनापासून आभार आणि सतत सातत्याने मदतीचा हात देणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय संजयजी दुधे यांनी मागच्या वेळी 1.5 लाख रुपये जवळपास मशीन घेण्यासाठी मदतीचा हात दिला होता. आजसुद्धा सरांचा आशीर्वाद नंददीपच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि सर या ठिकाणी वाढण करतात आहे. Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र ते एकूण 690 बेघर बांधवांना आधार दिला आहे आणि यासोबतच 564 बेघर बांधवांना संपूर्ण भारतभरात, नेपाळ, बांगलादेश, अनेक राज्यामध्ये, भारतभरामध्ये त्यांना बरं करून त्यांच्या घरी पुनर्वसन केलेलं आहे. दारव्यामध्ये जेवढे पेशंट बेवारस अवस्थेमध्ये होते, अण्णा वगैरे असे कित्येक जे बेवारस मनोरुग्ण फिरायचे, भटकत फिरायचे, त्यांना आपण आपल्या Nandadip Foundation येथे निवारा दिला होता आणि आदरणीय संजयजी दुधे यांच्या मार्गदर्शनातच त्यांना या ठिकाणी निवारा देण्यात आला होता आणि ते सर्वच्या सर्व बरे होऊन घरी गेले. मित्रो, हा आहे यशस्वी हाताचा पाठीचा या ठिकाणी आमच्या पाठीशी असलेला यशस्वी हाताचा हा आमच्या पाठीशी असलेला आशीर्वाद आणि यामुळे होत असलेली ही बेघर प्रभूजींची सेवा आणि या सेवेला आपल्या सर्वांचे असलेले पाठबळ, त्याने हा विश्वास जिंकला आणि 564 बेघर बांधवांना, 564 बेघर बांधवांना भारतभरात, संपूर्ण भारतभरात, नेपाळ, बांगलादेशपर्यंत घरपोच पोहोचवण्यात Nandadip Foundation यशस्वी झालेला आहे. अजूनही 147 बेघर बांधव आपल्या निवारा केंद्रावर निवारा घेत आहेत आणि पुढेही ही सेवा अशीच सातत्याने तेवत राहणार आहे. आज या ठिकाणी आपण वाढण करण्यासाठी आला आहात, त्याबद्दल आपले मनापासून आभार.
And just become the right person that actually matters.
Jai Hind, Jai Gadge Baba.
And every day I drive my car to my little job, and I find some peace in the stations that I throw on. But I wish there was a song with your name as the title. Oh yeah. I wish there was a song with your name as the title. Oh yeah. Ooh, la, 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 la. And the moods that I hate, I tend to embrace. Wonder why I'm so opposite, I'm so backwards and upside down. I'm such a clown, but I've got no frown on my little face. Why am I so freaking cute sometimes, yeah? I'm such a drama queen, I'm such a drama queen. And I wish there was a song that I could make that'll make you strong. 'Cause I'm tired of feeling low and sad and depressed. I gotta move on.